अमरावतीत डॉक्टरांचं एक दिवसीय काम बंद आंदोलन. कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्या प्रकरणाचे संपूर्ण देशभरात पडसाद उमटताना दिसत आहे. देशासह राज्यभरात या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं अनेक ठिकाणी आंदोलने, निषेध मोर्चा निघत आहेत, तर काही ठिकाणी डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे. अमरावतीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं हातावर लाल टिकली लावत काम बंद आंदोलन करत निषेध नोंदवला आहे आणि यावेळी प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
हुआ है, ये डॉक्टर फ्रेटर्निटी बिल्कुल टॉलरेट करने वाली नहीं है. आज हम एक दिन का मोर्चा निकाले हैं. अगर कि हमको अन्याय नहीं मिला, हम पे अगर कि हमारी मांगे पूरी नहीं की, तो हम अनलिमिटेड चले जाएंगे. और हम पूरा गवर्नमेंट, ये चीज़ गवर्नमेंट में हुई है तो गवर्नमेंट, प्राइवेट सेक्टर्स, हर सेक्टर्स उस पर पूरा लेगी और हम बिल्कुल टॉलरेट नहीं करने वाले हैं. हम पूरा काम बंद कर देंगे, एक भी पेशेंट नहीं देखेंगे, चाहे इमरजेंसी हो चाहे नॉन इमरजेंसी हो. We will not tolerate this. We have zero tolerance to this.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश शेरेकर, भूतपूर्व सचिव, अमरावती IMA. कलकत्त्याला आमच्या एका भगिनीसोबत जो भीषण प्रकार घडलेला आहे की ज्याच्यामध्ये तिची अब्रू तर लुटल्या गेली आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला, ही तर एक अत्यंत निंदनीय बाब झाली आहे. ही संपूर्ण देशाला स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर एक काळीमा फासणारी बाब झाली आहे. पण त्याचसोबत त्या सोबत लॉ अँड ऑर्डरचे, कायदा आणि सुव्यवस्थेचे सुद्धा जे धिंदवडे उडाले, त्याचा आम्ही अमरावती IMAतर्फे निषेध करत आहोत. आज इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे संपूर्ण भारतामध्ये आज सकाळी 6पासून तर उद्या सकाळी 6पर्यंत सर्व दवाखाने बंद राहतील आणि हे असे ठरवण्यात आलेले आहे. फक्त त्याच्यामध्ये इमर्जन्सी ज्या सुविधा आहेत त्या सुरू राहतील. आणि हा IMAतर्फे हा रुग्णांना कुठली असुविधा व्हावी याच्याकरता हे आम्ही सर्व करत नाही आहे. तर यातून फक्त एकच आम्हाला सांगायचे की जो प्रकार हा घडलेला आहे, हे याची समाजाने तर दखल घ्यावीच की समाजाची जी विघातक शक्ती असतात, ज्या असुरी शक्ती आहेत, ज्या कार्यरत सतत असतात, की त्यांच्या विरोधात चांगल्या लोकांनी, चांगल्या व्यक्तींनी, भारतीय लोकशाहीच्या सर्व चारी आधारस्तंभांनी याचा कॉग्निझन्स घ्यायला पाहिजे, याची दखल घ्यायला पाहिजे. आणि त्यासोबतच कायदा आणि सुव्यवस्थेचे हे धिंडवडे जे त्या स्टेट राज्याकडनं ते उडवले गेलेले आहे, त्याचीसुद्धा दखल घ्यायला पाहिजे. त्याची सखोल चौकशी होऊन जे हा निंदनीय प्रकार करणारे जे कल्प्रिट्स आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि यापुढे असे प्रकार घडू नये. डॉक्टरांना संपूर्णतः संरक्षण राज्य आणि केंद्र शासनाने दिले पाहिजे. ही आमची अमरावती IMAद्वारे आणि आज जे अखिल भारतीय इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे हा बंद आहे, त्यांच्याद्वारे आम्ही इथे या ठिकाणी आम्ही मांडत आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.